Welcome back to my channel. आज आहे संडे, आज आरवदादाला सुट्टी, पण काय आज संडे आहे म्हणून निवांत नाही बरं का. <laughs> आज केला इडलीचा बेत, त्याच्यामुळे आज आहे खूप जास्त धावपळ. सकाळी सकाळी म्हटलं अगोदर देवपूजा करून घ्यावी आणि मग बाकी सुरुवात करावी कामाला. हे बघा, इथं माझी देवपूजा आता झालेली आहे. देवपूजा झाल्याशिवाय सकाळी काय कामाला हातच लावू वाटत नाही, नाही का. <laughs> आता फुलं वगैरे परत आणायची, आता जरा लईच लवकर देवपूजा झाली ना.
इकडं गेले असतील की खाली आजोबा, जाऊन येत जा खाली तिकडं. नाही, इकडं बघ पपईत. मग मग तिकडं खाली गेले असतील खालच्या पपईकडं.
चला आता झाली सुरुवात माझी. <laughs> सगळ्यात अगोदर खिडकी ओपन केले, कारण पूर्ण पॅक असतं त्याच्यामुळे नाही का सकाळी सकाळी असं जरा गरम झाल्यासारखं वाटतं. <laughs> तर आता म्हटलं अगोदर कुकरला डाळ लावूया. तसं तर सांबर तुरीच्या डाळीचं खूप मस्त लागतं, पण कसं होतं की तुरीची डाळ आली, परत आपलं खोबऱ्याची चटणी आली, मग पित्ताचं प्रमाण जरा जास्त वाढतं, म्हणून शक्यतो आम्ही मसूरच्या डाळीचंच सांबर बनवतो. कधीतरी असतं चेंज म्हणून तुरीच्या डाळीचं, नाही असं नाही, पण जादा आमच्यात मसूरची डाळ खाण्यात येते <laughs> पित्ताच्या त्रासामुळे बरं का. <laughs> म्हणजे तर ह्यांनाही कसं दिवसभर मळ्यात काम असतं, मग उन्हात असतात, उन्हानं अगोदर डोकं दुखतं आणि मग परत त्यात पित्त वगैरे होतं, मग काय त्याच्यामुळे मग आता इथं मी मसूरची डाळ शिजायला टाकते आणि टोमॅटो पण म्हणलं त्याच्यासोबत कट करून घालावा. डाळ अगोदर पटकन शिजवून घ्यावी. बघा सकाळी सकाळी कसं चेहरा सुजलेला, झोपेत उठले ना डोळे वगैरे. <laughs> तर लावते आता कुकर इथं, आत्ती येतील आंघोळ करून. माझं काय एकटीचंच चालू आहे, चहा वगैरे सगळं. सकाळी सकाळी जरा जास्त धावपळ असते नाही का. तुमची पण अशीच धावपळ होत असेल ना संडेला? मुलं घरी असली की सुट्टी दिवशी मग काय विचारायचं नाही, ती त्यांची धावपळ वेगळी ना आपली वेगळी. <laughs> तर चला आता कुकर वगैरे लावून झालेलं आहे. इडलीचं पीठ बघू कसं भिजलेलं आहे. <laughs> म्हटलं बघावं, तर अगोदर बघितलं नव्हतं ना. डाळ इकडं आपली शिजते तोपर्यंत बाकी सांबरच्या भाजीची तयारी करून घेते मी. आत्तींनी आत्ताच ताजी ताजी शेवग्याची शेंग, पुदिना मला सगळं आणून दिलेलं आहे बाहेरनं, कारण idli sambar बनवायचं म्हटलं की आदल्या दिवशी संध्याकाळी मी सगळी तयारी करून ठेवतो, पण काल कामच इतकं होतं की मला झालंच नाही, त्याच्यामुळे सकाळी सकाळी नाही का मग सगळी पळपळपळ चालू झाली. <laughs> हां, आणि आता इथं बघा मी सगळ्या भाज्या एका पातेल्यात शिजायला घातलेल्या आहेत. आणि भाज्या आपण ज्यावेळेस शिजायला टाकतो ना त्यावेळेस अगदी थोडंसं नमक त्याच्यात टाकायचं शिजायला, म्हणजे जरा छान जास्त चव लागते. हे बघा भोपळा, वांगं, बटाटा आणि शेवग्याचे शेंग आहे. आणि इकडं बघा इडलीचं पीठ आहे बघा, इथं छान मस्त फुगलेलं आहे. तर आता बनवून घेते.
आणि इथं चालू आहे माझी सांबरची तयारी. इकडे चहा शिजलेला आहे, दूध पण तापलेलं आहे. मला चहाला कंपनी द्यायला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे काही मी अजून चहा घेतलेला नाही. <laughs> म्हटलं बघू आत्तींची आंघोळ झाल्यानंतर मग त्यांच्यासोबतच मी घेईन म्हणून. तर हे बघा डाळ पण किती छान शिजलेले आहे. टोमॅटो थोडंसं हिंग आणि हळद टाकून डाळ मी शिजवून घेतली. हे बघा खूप मस्त होतं पण बरं का मसूरच्या डाळीचं सांबर.
आत्ती नारळ घेऊन आल्या सोलून तोपर्यंत सकाळ सकाळी. दरवेळेस संध्याकाळी सगळी तयारी असते, आज जर लईच गडबड झाली हा. <laughs> पुदिना घेऊन आले त्या बाहेरनं, कोथिंबीर आणले. पुदिना आपला घरचा आहे, मस्त वास यायला लागला. <laughs> अच्छा.
आणि आता माझी इडलीची तयारी चालू झालेली आहे. सांबर झालेलं आहे, म्हटलं तोपर्यंत इकडे इडली लावावी, कारण तुम्हालाही माहिती आहे मामांचं जेवणाचा टाईम लवकर असतं. 8 वाजलेत आता, असं वाटते कधी पण येतील ते. <laughs> त्याच्यामुळे माझी जरा धावपळ चालू आहे. तर म्हटलं चला नमक आणि इनो टाकलं आपलं आणि पटकन घेतलं पीठ एका पातेल्यात आपलं तयार केलं आणि लावते आता इडली मी पटकन. आणि इकडं बघा सांबर असं झालं आहे. आणि इथं चालू आहे आता तयारी. मामा आलेत बघा इथं.
तिखट आहे.
काय अजून बघितलं नाही,
पुरतं आहे.
एवढं काढायचं ते 5 मिनिटात होते.
बघा एवढं पटपट कामावरून सुद्धा अजून इडलीचं मी भांडं ते लावते तोपर्यंतच मामा जेवायला आले सुद्धा. त्यांनी विचारलं सुद्धा झाले का म्हणून, मी म्हटलं थांबा एक 5 मिनिट म्हटलं लगेच देते तुम्हाला. अजून मला chutney बनवायची होती तोपर्यंत मग मामांनी इकडं द्राक्ष वगैरे आपले दिले, तोपर्यंत त्यांनी खायला चालू केले. तर म्हटलं चला तोपर्यंत अगोदर पटकन chutney बनवून घेते, तडका देते म्हणजे त्यांना देते आणि तोपर्यंत त्यांचं चालू होईल. मग म्हटलं भाकरी वगैरे टाकावी तोपर्यंत. आज काय त्यांना त्यांच्यासाठी सूप वगैरे बनवलं नव्हतं ना, म्हटलं असं पण आता सांबर आहे तर आजच्या दिवस सूपला सुट्टी. <laughs> हां, तर म्हणून आज काही सांबरच केलं नाही. तर हे बघा इथं आता माझी chutney पण बनवून झालेली आहे. आता पटकन तडका देऊन घेते आणि पटकन भाकरीला लागते, कारण मामा इकडं पाठीमागं बसलेलेच आहेत. इकडं कॅमेरा मी ठेवला होता त्याच्यामुळे मला काही तुम्हाला दाखवायला आलं नाही, कारण घाईच एवढी होती की मी म्हणजे मला तेवढा टाईम पण नव्हता आणि मला तेवढं सुचलं पण नाही की तुम्हाला दाखवावं म्हणून. तर बघा इथं पटपटपट आवरून घेतलं. आत्तीनी हेल्प केली मला आज. हे बघा सगळं साहित्य काढायचं ठेवायचं त्यांचं चालू होतं. मी म्हटलं तडका वगैरे देऊन बाकीचं सामान आवरते तोपर्यंत आत्तींना म्हटलं मला भाकरीचं पीठ द्या तेवढं, पटकन भाकरी टाकते. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी मामांसाठी मकाची भाकरी बनवायला लागलेली इथं. म्हटलं तोपर्यंत सांबारबरोबर खायला चालू करतील ना.
हे बघा. आणि आता असं झालं होतं की आत्तींनी तोपर्यंत त्यांना chutney सांबार सगळं दिलतं, पण भाकरी भाजल्याशिवाय तर काय करणार, इडलीला तर अजून थोडा टाईम लागणार होता. आणि म्हटलं इकडं मी भाकरी भाजायला लागलेले तोपर्यंत आत्तींनी इकडं भाकरीचं दुसऱ्या भाकरीचं पीठ मळलं सुद्धा. आणि इडली म्हटलं पटकन बघावी शिजले का मामांना द्यावी. तर तुम्हाला तर माहिती आहे जेव्हा आपल्याला घाई गडबड असते की नाही त्यावेळी तर ते पटकन शिजतच नाही. <laughs> म्हणजे ते शिजायच्या टायमिंगमध्ये शिजतं, पण आपल्याला वाटतं की नाही घाई गडबड आहे तरी शिजना शिजना, आपल्याकडे तेवढा टाईम नसतो ना. <laughs> आणि आमची किलबिल उठली बघा.
काय लागलं दादाला?
असं कसं
होय.
मारायचं?
एवढा
चला म्हटलं भाकरीचा पटकन हात धुवून घेतला आणि म्हटलं एकदा बघू तरी इडली आपली तयार झाली की नाही. पण शिजली होती इडली मस्त अशी. तर म्हटलं चला मामांचं जेवण व्हायच्या अगोदर त्यांना पटकन काढून द्यावी, कारण काय होतं ना, असं संडे असला किंवा काय आपण असं कधीतरी काहीतरी स्पेशल बनवलेलं असतं आणि सगळ्यांनी खाल्लं म्हणजे ते केलेल्याचं समाधान असतं ना. मग मला असं सारखं वाटायचं मी किती फास्ट आवरलं झालं, मामा जेवायला येऊन बसलं पण इडली अजून शिजली नाही, असं कुठंतरी आपलं स्वतःलाच आपल्याला गिल्ट वाटायला चालू होतं की बाबा आपण टायमात नाही झालं आपल्याकडनं नाही का, असं कधीतरी पुढं मागं होत असतंच. पण आम्ही ट्राय करत असतो आमच्या परीनं 100% की बाबा त्यांना वेळेत जेवण भेटलंच पाहिजे. मग मी असो किंवा रोहिणी असो, स्वयंपाकाच्या बाबतीत आम्ही कधीच मागं पुढं करत नाही, कारण शेवटी हेल्थचा हे असतो ना त्यांच्या. <laughs> शुगर बीपी म्हटलं की सगळं टाईम टू टाईम द्यावंच लागतं. आणि काही बनवलं केलं तर मग आपल्यालाही तेवढं समाधान असतं की नाही की बाबा बनवलं आणि त्यांनी ते आवडीनं खाल्लं असं. तर चला आता हीच तुम्हाला हे बघा इडली आपलं किती मस्त झालेत. इकडं आता आरव दादा आणि ह्यांचं चालू आहे idli sambar खाऊन घ्यायचं सकाळी सकाळी. तर त्यांचं झालं की मग काय आत्ती मी आणि दिदू पण बसणार आहे. दिदूचं तर हे बघा असंच चालू आहे खायचं तिचं. <laughs> हां, आणि हे बघा आता आम्ही बसलो इथं, मध्येच आस्ताची लुडबुड लुडबुड चालू आहे, बडबड बडबड. ते खाण्यापेक्षा तिची बडबडच जास्त असते. <laughs> पण असं झालं तर एवढं सकाळपासून उभा होते ना, मला दमून गेल्यासारखं झालं होतं. म्हटलं खाली निवांत मांडी घालून बसूया आणि खाऊया मस्त अशी. बघा आपलं idli sambar chutney कशी बनली ते. <laughs> एकदम पांढऱ्या शुभ्र बनले इडला, मस्त झालं खायला. तर बघा मी आत्तीनं आणि आस्तानी चालू पण केलं. <laughs> बघा खूप सॉफ्ट झालं आणि मस्त झालं होतं. तर आता आम्ही पण खाऊन घेतो, एन्जॉय करतो. <laughs> जास्त वेळ उभा राहिल्यामुळे असं थोडंसं थकल्यासारखं झालं होतं ना, म्हणून खाली बसले होते.
हां, आणि तुम्ही सांगा आज संडे स्पेशलमध्ये आज तुम्ही काय बनवलं किंवा तुमच्याकडे काय स्पेशल होतं ते. आणि माझा आजचा संडेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर मला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मी कसं सांबर बनवते हे जर तुम्हाला रेसिपी त्याची हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. आपला ब्लॉग खूप मोठा होत असल्यामुळं मी या ब्लॉगमध्ये ते शेअर केलेलं नाही आहे. तुम्हाला काहीही कोणतीही रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. <laughs> हां, चला मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. <laughs>